आज अ, त्रिकुट येथे दरवर्षीप्रमाणे जत्रेचं आयोजन केलेलं आहे. त्यात कुस्ती आणि भंडाऱ्याचं. आज त्रिकुट एक छोटंसं गाव आहे, परंतु परंपरा चालू ठेवून या गावच्या सर्व गावकऱ्यांनी मिळून ही कुस्तीची दंगल घेतलेली आहे. आणि या माध्यमातून ग्रामीण भागात जे तरुण आज या कुस्ती फडामध्ये भाग घेतले, तर ते एक चांगलं काम आहे. आणि कुस्ती क्षेत्रात वाढ जर झाली तर अ, आजचे तरुण निर्व्यसनी राहतील आणि चांगलं काम आहे.
तर या ठिकाणी कुठून कुठून पैलवान आले?
या परभणी, हिंगोली, नांदेड या भागातून आलेले आहे.
काय बक्षीस ठेवण्यात आलेले पैलवानसाठी शेवटच्या?
पैलवान पाहून बक्षीस, गावाची ताकद आणि पैलवानाची, दोघांचं मिळून बक्षीस जमल तसं.
त्रिकुट नगरीची यात्रा ही पारंपरिक यात्रा आहे. जे त्रिकुटचं गणपती त्रिकुटचं जे गणपतीचं जुनं मंदिर आहे ते यादवकालीन अं, मंदिर आहे. त्याच्या निमित्तानं दरवर्षी गणेश जयंतीच्या निमित्तानं महाप्रसादाचा कार्यक्रम आणि भव्य कुस्तीचा कार्यक्रम होत असतो. त्या निमित्तानं आमच्या जत्रेमध्ये भरपूर पब्लिक येते, सर्वांचं सहकार्य भेटते.
साधारण पन्नास हजार पब्लिक येते पूर्ण.
सकाळीपासून ते संध्याकाळ.
कुस्त्याचं बक्षीस अकरा हजार अकराशे रुपये. हा.
यात्रेचे महत्व काय सांगता?
यात्रेचं महत्व गणेश जयंती असल्यामुळं या दिवशी गणपतीचा जन्म झाल्यामुळं इथं हे होते कुस- अं, कुस्तीचा कार्यक्रम, जत्रा, समदा कार्यक्रम भरते.
यात्रा भरते?
हे जवळपास अं, साडेतीनशे वर्षापासून. हो.
बरं, या यात्रेच्या अनुषंगाने देवाकडे काय साकडं करणार?
या यात्रेच्या अनुषंगाने देवाकडे एवढंच की शेतकरी समजे सुखी व्हावं.
दरवर्षी प्रमाणे त्रिकुट येथे यात्रा भरते. खरंच हे गणेश चतुर्थीला यात्रा भरते आणि हे अ, गोदावरी आणि आसना नदीच्या संगमावर मंदिर असल्यामुळे आता हे गणेश मंदिर अ, पाण्याखाली गेलेलं आहे. म्हणजे आमदुरा येथे बंधारा झाला त्यामुळे हे पाण्याखाली गेलं, पण तिथली मूर्ती केव्हा तरी म्हणजे डॅमला पाणी सोडल्याच्या नंतर उघडकीशी उघडी होते, तर अ, जून जुलैमध्ये तरी त्याच्या दुसरी मूर्ती आणून बसून गणेश भव्य असं मंदिर उभारलेलं आहे. आणि आसपासच्या परिसरातील नांदेडतील नांदेडहून बी सारे भाविक भक्त या गणेश जयंती निमित्त दर्शनाला येतात आणि परिसरातील भाविक भक्त बी येतात. अशी फार प्राचीन म्हणजे इतिहासकालीन अशी एक अ, नोंद आहे या त्रिकुट गावाला. या गणेश जयंती निमित्त म्हणजे अ, काही आयोजक भंडाऱ्याचं महाप्रसादाचं आयोजन करतात, कोणी पाणी वाटप करतात आणि गावकऱ्यातर्फे कुस्त्याची भव्य दंगल होते आणि भजनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम, असं म्हणजे करमणुकीचे असे एक ग्रामीण भागातील हे परंपरागत जे हे आहेत आपले भजनाचे कार्यक्रम म्हणा, काही म्हणजे असं आयोजन केलेलं असते. फार याच्यामुळं हे परिसरातील गणेश जयंतीला फार भाविक भक्त येतात आणि सर्व या याचं आयोजन करतात.
तर एवढी पन्नास हजार पब्लिक आहे, पोलीस प्रशासनाकडून आपल्याला कशी मदत मिळेल?
हो. अ, पोलीस प्रशासनाकडून एवढ्या पब्लिकला काही नाही, खरंच स्वयंस्फूर्तीनं म्हणजे गणेश भक्त तर असे असतात की काहीच होऊ नये असं अ, गणेशाचं एक वरदानच म्हणलं तरी चालेल. स्वतःच आपण हे करतात म्हणजे स्वयंसेवक म्हणून काम करतात. पोलीस प्रशासनाची काही गरज भासत नाही.
या ठिकाणी या ठिकाणी कुस्त्यांची एवढी भव्य दिव्य दंगल सुरू आहे, कोणकोणत्या भागातील पैलवान सहभागी झाले?
ना- नांदेड तर असतातच, पूर्ण मराठवाडा, महाराष्ट्रातून सुद्धा पैलवान आलेले असतात.
परभणीच्या पलीकडे.
आणि आपल्या इथंच ब्राह्मणवाडा इथं अं, मोतीराम पाटील याच्या नेतृत्वाखाली अं, आपल्या महाराष्ट्र केसरीचं आयोजन केलं होतं. म्हणजे इथून आपल्या एक किलोमीटर अंतरावर म्हणजे हे कुस्त्याचं असं एक भव्यदिव्य म- हेच मैदानच आहे म्हणलं तरी चालतं समजा त्रिकुट नगरी.
मी त्रिकुटचे सरपंच आहे, नागोराव नारायण वडजे. हे जुनी यात्रा आहे, आमच्या आजोबाच्या पण आजाच्या अगोदर आहे. त्या साठ सत्तर वर्षापासून ही जत्रा लई जास्त मोठी भरते, लोकसंख्या भरपूर येते. तरी हे नदीमध्ये पाणी मध्ये गणपती मंदिर गेल्यामुळं देवापूरला बंधारा झालेला आहे, त्याच्यामुळं थोडं भाव कमी जास्त होत गेलं पहिलं, आता नाही, आता पहिल्यापेक्षा जास्त आहे. तरी एवढंच बोलतो मी गावकऱ्याच्या तर्फे. बस.